गुरुब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत आहे. यावेळेस आहे दहा मेला अक्षय तृतीया. साडेतीन मुहूर्तापैकी अतिशय महत्त्वाचा मानला जाणारा मुहूर्त म्हणजे अक्षय तृतीया. तर अक्षय तृतीयाला साडेतीन मुहूर्तामध्ये का स्थान दिलेलं आहे आणि अक्षय तृतीयाच्या दिवशी दानाला काय महत्त्व आहे, अक्षय तृतीया म्हणजे काय, या सर्वच गोष्टींची माहिती मी आज तुम्हाला सांगणार आहे. तर कृपया हा व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला आपल्या हिंदू धर्मातील या पवित्र अशा सणाचं पूर्ण महत्त्व समजेल. चला तर मग मी सुरुवात करते आजच्या व्हिडिओला. त्याआधी मला सांगायचं आहे की अजूनही या चॅनलवरती जे कोणी नवीन आहे त्यांनी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या व्हिडिओचं तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल आणि तुम्हाला आपल्या हिंदू धर्मातील सर्व सणांची सविस्तर माहिती समजेल. चला तर मग मी सुरुवात करते आजच्या व्हिडिओला. अक्षय तृतीया हिंदू धर्मात अतिशय शुभ मानली जाते. या दिवशी सगळेच शुभ कार्य केले जातात. आता हिंदू दिनदर्शिकेप्रमाणे अक्षय तृतीया दरवर्षी वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीया तिथीला येत असते. तर ती यावेळी दहा मे दोन हजार चोवीसला अक्षय तृतीया आहे. आता जे शुभ वेळ, महत्त्व आणि उत्सव सर्वच काही कॅलेंडरमध्ये दिलेलं आहे. आता मी तुम्हाला सांगते अक्षय तृतीयेचं काय महत्त्व आहे बघा. तर अक्षय तृतीयाचा दिवस हा साडेतीन मुहूर्तापैकी एक मानला जातो. या दिवशी आपण नवीन कपडे, सोन्या चांदीची दागिन्यांची, वाहन, घर, मालमत्ता इत्यादी गोष्टींची खरेदी करत असतो आणि या दिवशी या गोष्टींची खरेदी करणं अतिशय शुभ मानलं जातं. अक्षय म्हणजे त्याचा कधीही क्षय होत नाही, कधीही संपत नाही असा अक्षय, म्हणून या दिवशी अक्षय तृतीयाला अतिशय महत्त्व दिलेलं गेलं आहे आणि या सर्व गोष्टी करण्याला देखील खूप महत्त्व आहे. असे मानले जाते की या दिवशी धार्मिक कार्यासोबत आपल्याला दान धर्म देखील करायचं आहे आणि त्यामुळे काय होत असते तर आपल्या संपत्तीमध्ये वाढ होत असते. म्हणून या दिवशी दान करण्याला खूप महत्त्व दिलं गेलेलं आहे. आता अक्षय तृतीया साजरी करण्यामागची काय काय कारणं आहे तर बघा. आता पहिल्या पौराणिक मान्यतेनुसार या दिवशी भगवान विष्णूंचा सहावा अवतार म्हणजेच भगवान परशुराम यांचा जन्म झाला आणि म्हणूनच हा दिवस अक्षय तृतीया म्हणून साजरा केला जातो. तर यासोबतच या दिवशी परशुराम जयंती देखील आपण साजरा करत असतो. दुसरी मान्यतेनुसार असं आहे की या दिवशी भगीरथच्या कठोर तपश्चर्येने प्रसन्न होऊन गंगादेवी स्वर्गातनं पृथ्वीवरती अवतरली होती. तर तिसऱ्या मान्यतेनुसार माता अन्नपूर्णाचाही जन्म याच दिवशी झाला होता. म्हणून बघा, विसरू नका, या दिवशी आपल्याला आपल्या अन्नपूर्णा देवीचा पूर्णपणे पूजा करायची आहे. आणि या दिवशी आपल्याला अन्नपूर्णा देवीचा एक मंत्र म्हणायचा आहे की या देवी सर्वभूतेषु क्षुधारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. आणि यासोबतच आपल्याला आपलं स्वयंपाकघर अन्नधान्याची पूजा करण्या करायची आहे. भुकेलांना अन्नदान करायचं आहे. जो कोणी गरजू आहे त्याला तुम्ही सप्तधान्य देखील दान करू शकता. अक्षय तृतीयाच्या दिवशी भगवान शंकरांना महालक्ष्मीची पूजा करण्यासाठी कुबेराची पूजा करण्यास सांगितले होते आणि या कारणास्तव आपण अक्षय तृतीयाला कुबेर आणि लक्ष्मीची पूजा करत असतो. बघा, अशी वेगवेगळी कारणं आहेत जी मी तुम्हाला सांगत आहे. तसंच महर्षी वेदव्यास यांनी अक्षय तृतीयाच्या मुहूर्तावर महाभारत लेखन देखील सुरुवात केली होती आणि या ग्रंथात भगवद्गीता देखील समाविष्ट आहे. असे मानले जाते की या दिवशी गीतेच्या अठराव्या अध्यायाचं पठण करण्याला खूप महत्त्व आहे. आता नरनार नरनारायण देखील अक्षय तृतीयाच्या दिवशी अवतरले असे मानले जाते, म्हणून ते शुभ मानले जाते. महाभारतानुसार या दिवशी भगवान श्रीकृष्णांनी पांडवांना त्यांच्या वनवासात अक्षय पात्र दिले होते. तर अक्षय पात्र कधीच रिकामे नसते. जसं मी तुम्हाला म्हटलं की अक्षय, क्षय म्हणजे कधीही न संपणारा. तसंच हे जे अक्षय पात्र आहे, अक्षय पात्र कधीच रिकामे नसते. हे नेहमी अन्नाने भरलेले असते, ज्यातून पांडवांना अन्न मिळत असते. अशी अक्षय संपन्नता आपल्याही आयुष्यात यावी आणि आपल्यालाही अपेक्षित असलेला आनंद अक्षयपणे टिकून राहावा यासाठीच अक्षय तृतीया लक्ष्मी पूजा करून साजरी केली जाते. बघा, अशी वेगवेगळी कारणं आहे ज्यामुळे आपल्याला अक्षय तृतीया साजरा करायची आहे आणि याच कारणांमुळे साडेतीन मुहूर्तामध्ये एक मुहूर्त म्हणजे अक्षय मुहूर्त अक्षय तृतीयेला दिलेला आहे. तर बघा मित्रांनो, तुम्हाला आता कळालंच असेल की अक्षय तृतीयाला साडेतीन मुहूर्तामध्ये का स्थान दिलेलं आहे. तर या दिवशी इतक्या सर्व चांगल्याच गोष्टी घडलेल्या आहे आणि आपल्याला काय काय सेवा करायची आहे या दिवशी हे देखील मी तुम्हाला माझ्या पुढच्या व्हिडिओत सांगणार आहे. त्यासाठी तुम्हाला माझा हा व्हिडिओ पूर्ण ऐकावं लागणार आहे. म्हणजे तुम्हाला अक्षय तृतीया याला साडेतीन मुहूर्तामध्ये का स्थान दिलं आहे हा तुमचा कन्सेप्ट क्लिअर होऊन जाईल. चला तर मग, आवडला असेल हा व्हिडिओ तर लवकरात लवकर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया अशाच पुन्हा छान नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.